पहिली खेलो इंडिया महिला लीग फेज थ्री सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस रोजी Rajiv Gandhi indoor stadium, Indira Gandhi sports complex, Pondicherry येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य ज्युनियर महिला तायक्वांदो संघाच्या प्रशिक्षकपदी तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या त्या तायक्वांदो फिटनेस अकॅडमी लांजा येथील सचिव व लांजा तालुका तायक्वांदो प्रमुख प्रशिक्षक आणि Eknath Rane English medium high school Lanja येथे तायक्वांदो प्रशिक्षिका तसेच राष्ट्रीय पंच, राष्ट्रीय खेळाडू, कुकिऑन दक्षिण कोरिया ब्लॅक बेल्ट वन दान, क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे स्वयंसिद्धा महिला संरक्षण प्रशिक्षक व लांजा तालुक्यातील विविध स्तरावर खेळाडूंना तायक्वांदो या खेळाचे तसेच महिलांना व मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देत आहेत. त्यांच्या या नियुक्तीबद्दल कुणबी सेवा संघ लांजा संचलित कुलकर्णी काळे छात्र विद्यालय Lanja, taekwondo fitness academy Lanja, Ratnagiri taekwondo sports associations, taekwondo associations of Maharashtra, taekwondo federations of इंडियाचे सर्व पदाधिकारी, पालकवर्ग, खेळाडू आणि सर्व लांजा व राजापूर तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
लांजा तालुका तायकोंडो प्रशिक्षक आणि सचिव पदा पदावरती मी काम करत आहे सध्या. पॉंडिचेरी येथे होत असणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च या खेलो इंडिया महिला स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची प्रशिक्षक म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे. अतिशय खूप आनंद होत आहे की माझी निवड झाली आहे. कोकणातील भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मी तायकोंडोचे क्लासेस चालू केलेले आहेत आणि अतिशय प्रतिसाद त्या क्लासेसना मला मिळत आहे. कुठेतरी मुलींनी सक्षम व्हावं हा माझा उद्देश आहे की सक्षमीकरण करण होणं खूप गरजेचं आहे या काळामध्ये, असं मला वाटतं. आणि हे काम हाती सक्षमीकरणाचं घेतल्यानंतर हा ही जी निवड माझी आज झालेली आहे, खूप मला आनंद.